याकरता आयोजित केलेली आहे. मी आपल्या सगळ्यांचं पहिले सर्व पत्रकारांचं या पत्रकार परिषदमध्ये स्वागत करतो. कसं आहे, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये लिहिलं होतं की आरक्षण हे कुठेही जातीच्या ह्याच्यावर हो असू नये, म्हणजे आरक्षणामध्ये कधीही जातपात ही कन्सिडर के ज होऊ नये या पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं. धर्मावर म्हणजे बेसिक ते धर्मावर कुठलंही आरक्षण मिळू नये. पण काँग्रेस हे आज तुम्ही बघितलं असेल की एस सी, एस टी आणि ओ बी सींचं आरक्षण हक्क हे हिरावून जसं कर्नाटकामध्ये त्यांनी केलं आहे त्या पद्धतीने सगळ्या देशामध्ये मुसलमान समाजाला आरक्षण देण्याकरता ओबीसीच्या आरक्षणामधून ते मुसलमानांना आरक्षण देऊ इच्छितात. कर्नाटकामध्ये त्याच पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. मनमोहन सिंग ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यावेळेस त्यांनी दोन हजार सहामध्ये पण त्याच पद्धतीने त्यांनी सांगितलं होतं की जो म्हणजे देशाच्या साधन संपत्ती म्हणजे कुळ मंदिर किंवा याची जी संपत्ती असते ती संपत्ती जी आहे ती अल्पसंख्याक मुस्लिम समाजाला द्यावी. आमचं म्हणणं आहे त्याला द्यावी त्याच्याबद्दल नाही, पण जी संपत्ती शासनाची आहे ती अशी एखाद्या समाजाला का? आज माझा तर प्रश्न आहे म्हणजे मल्लिकार्जुन खरगे साहेब, सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियांका गांधी यांच्या सगळ्या प्रमुख नेत्यांनी हे आज स्पष्ट केलं पाहिजे की आम्ही समाजाच्या याच्यावर म्हणजे मुस्लिम समाजाला असं कुठलंही आरक्षण ओबीसीच्या ह्याच्यातून देणार नाही किंवा देणार असेल तर तसं स्पष्टीकरण त्यांनी केलं पाहिजे. कारण की मी सांगितलं पहिल्यांदाच तसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी धार्मिक आरक्षणाला विरोध केला होता. कधीही धर्माच्या याच्यावर आरक्षण देऊ नये असं त्यांनी सांगितलं होतं. मग मा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला विरोध करून आज काँग्रेसचं राजकारण चालू आहे. आज तीनशे सत्तर कलम, मला सांगा, आज तीनशे सत्तर कलम काँग्रेस करायचा, काँग्रेसला कॅन्सल करायचा काय एवढा हे आहे, त्याच्याने त्यांना काय त्रास आहे?
आज ओबीसीचं सत्तावीस टक्के आरक्षण आहे, त्यातलं सहा टक्के आरक्षण काढून घेत ते मुस्लिम समाजाला द्यावं असं त्यांचं म्हणणं आहे. मग तुम्हाला जर आरक्षण द्यायचं आहे तर तसं तुम्ही दुसरं आरक्षण द्यावं ना. ओबीसीचं आरक्षण, मी ओबीसीचा मंत्री आहे म्हणून मला याचा, मी त्या डिपार्टमेंटचं काम करतो. आज रोज ओबीसीच्या मध्ये, आज आमचा आत्ता ओबीसीचाच मेळावा होता, तो संपला, थोडासा उशीर झाल्यामुळे आमची बाकी मंडळी येते, उशीर होतोय, मी त्याच्यातून निघून आलो. आज मला सांगा, ओबीसीच्या आरक्षणावरच का नजर? ओबीसी समाज हा काही म्हणजे मुस्लिम समाजाला आरक्षण द्यायचं दुसऱ्या ह्याच्यातून द्यावं, ओबीसीच्या आरक्षणातून का द्यावं? माझं तर म्हणणं आहे Congress role S C S T आणि ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे त्यामध्ये काँग्रेसचा प्रयत्न असा आहे, जसं त्यांनी कर्नाटकामध्ये केलं की धर्माच्या नावावर अल्पसंख्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न काँग्रेस करत आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये असा उल्लेख केलेला आहे की धर्माच्या याच्यावर कुठलंही आरक्षण मिळू नये. आणि काँग्रेसचा प्रयत्न, मल्लिकार्जुनजी खारगे असतील, सोनिया गांधी असतील, प्रियंका गांधी असतील, रा राहुल गांधी असेल, ह्या सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की देशभरामध्ये अल्पसंख्याची मतं मिळवण्याकरता त्यांनी असं जाहीर करता आहेत की आम्ही ओबीसीच्या आरक्षणामधून तुम्हाला आरक्षण देऊ. आमचा आज टोटल त्याला विरोध आहे. ओबीसीच्या आरक्षणामधून कुठल्याही परिस्थितीत अल्पसंख्यांना किंवा कुठल्याही यांना आरक्षण दिलं गेलं नाही पाहिजे. आणि आज जर ते करत आहेत तर याचा अर्थ ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा आणि त्याचा अपमान करत आहेत. आज आम्ही रोज सांगतोय की संविधानाचा बदल करणं हे कोणालाही परवानगी नाही.
अल्पसंख्याक म्हणजे कोणत्या धर्माला ओबीसीमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात?
मुस्लिम समाजाला त्यांनी कर्नाटकामध्ये ऑलरेडी केलंय ते. कर्नाटकामध्ये काल खारगे साहेबांचं भाषणच होतं की जैसे हमने कर्नाटका में दिया उसी तरह हम पूरे देश में देंगे. आणि आमचा त्याला विरोध आहे. ओबीसीच्या ह्याच्यातून आरक्षणातून मुस्लिम समाजाला आरक्षण देऊ नये. त्यांना द्यायचं तर त्यांनी वेगळं काय आरक्षण करायचं असेल तर ते मुसलमानांसाठी ते काँग्रेसने विचार करावा. मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये कुठले लिहिलेलं आहे क्लिअर कट की कुठल्याही धर्माच्या ह्याच्यावर आरक्षण कोणाला देण्यात येऊ नये.
पण धर्माच्या नावावर काय कसल्याच नावावर आरक्षण देता येत नाही जोपर्यंत समाज मागास ठरत नाही.
यस,
त्यासाठी आयोग केलेले आहेत, त्या आयोगाच्या मंजुरीशिवाय कसं देता येईल? काँग्रेस असं मनमानी पद्धतीने देऊ शकत नाही.
कर्नाटकामध्ये त्यांनी केलंय ना, कर्नाटकामध्ये त्यांनी चुकीचा हा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच पद्धतीचा निर्णय ते पूर्ण देशभरामध्ये करू इच्छितात, म्हणून आमचा आज त्याला विरोध आहे. आणि त्यांनी जाहीर करावं या नेत्यांनी उद्या की आम्ही धर्माच्या नावावर आरक्षण देणार नाही म्हणून.
का बरं मराठा समाजाला सुद्धा तुम्ही ओबीसीमध्ये येऊ देत नाही, मुस्लिम समाजाला सुद्धा विरोध करता, नेमकं काय?
अहो, सत्तावीस टक्के ओबीसीला फक्त आरक्षण आहे आणि त्या सत्तावीसमधून पण तुम्ही आणि समाज जर तुम्ही जर कॅल्क्युलेट करा का बा, तर पन्नास टक्क्याच्या वरती ओबीसी समाज आहे. आमचे बापू त्याच्यात जास्त बा- बोलू शकतात ओबीसी समाज किती टक्के आहे ते. ठीक आहे, चला नमस्ते.